तीर्थव्रत जपस्नान वाऊगे करीसी ध्यान, ऐसे करिता अने आण मार्ग चुकलासी. शुद्ध करो निर्मण सेवी निवृत्तीचे चरण, विठ्ठल विठ्ठल म्हण नाही तरी नाडलासी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, लाताडिला संसार केला षडउर्मीचा मार. जन तन धन केले तृणाही समान, तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची माथा. मोठ्याच्या संगतीला बसलं की आपणही मोठं होत जातो महाराज. गजा के माथा अजा बैठे मनमाने सो फल खाए. दोस्तीच करायची मोठ्याशी करायची, आपल्यापेक्षा ज्ञानवंताशी करायची, आपल्यापेक्षा अध्यात्मात जो पुढे गेलेला आहे त्याच्याशी मैत्री करावी महाराज, मार्गच चुकत नाही. गजा के माथा अजा बैठे मनमाने सो फल खाए. संगत संतन की करता बढत बढत बढ़ जाए. गजा के माता अजा बैठे मनमाने सो फल खाए. संगतच करायची मोठ्याची करायला कर पाहिजे महाराज. हत्ती बरोबर बोकडानं संगत केली, माथ्यावर बसला हत्तीच्या आणि झाडाच्या कोवळा शेंटा सुद्धा खाण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आलं. कोवळे कोवळे पानं खायला मिळाली. संगत मोठ्याची केली महाराज. संगत संतन की करना बढत बढत बढ जाय. जीवा जीव हा प्रगती पथावरच जात असतो महाराज. आणि आता तर सर्वात बळिया तो परमात्मा, आम्ही त्याचेच झालो. मायेनं घातलेली मुरळ नाहीशी झाली. भ्रमिष्ठ झालेलं मन जे आम्ही प्रपंचात लावून, प्रपंच मन लावून करत होतो, ते मनच संसाराच्या, तो संसारच आम्ही लाथाडलेला, संसारातून ते मनच काढून घेतलं. आणि हीच थोर भक्ती आवडते देवा. बस संकल्पावी माया संसाराची. जो सं प्रपंच आम्हाला प्रिय आहे, जेव्हा फार आवडतो, तो प्रपंच सोडिला संसार माया तयावरी फार.
सर्व संग त्याग करून षड्रिपूंची गच्छंती केलो, जन तन धन सर्व काही शून्यात जमा केलं आम्ही. आता देह हा देहच राहिला नाही, अशी अवस्था योगाभ्यासानं साधकाची होऊन जाते महाराज. स्वस्वरूपाचा पूर्णपणे त्याला विसर पडतो, देहाविषयी अनासक्त होऊन जातो, उदासीन होऊन जातो. भक्त ईशे जाणा जे देही उदास, गेले आशा पास निवारोनी. कुठल्याही प्रकारची इच्छा आकांक्षा त्याच्या ठिकाणी शिल्लकच राहत नाही महाराज. कशाचीच अपेक्षा तो करत नाही. हृदयस्थ परमात्म्याचा साक्षात्कार होणं, त्याच्याशी एकरूप होऊन जाणं, आणि हेच तर मानवी जीवनाचं अंतिम ध्येय आहे महाराज. त्या ध्येयाप्रती जीवानं आपली वाटचाल करावी. अर्जुनाला हे कळावं आणि त्यानं असंच आपल्याशी एकरूप होऊन जावं. आपल्या ठिकाणी पूर्ण श्रद्धायुक्त विश्वास ठेवून हे युद्ध त्याने लढावं, सांगल तसंच वागावं. हे भगवंताला अहो वागावंच लागतं, परंतु त्याची जाण करून देण्याचं काम भगवंत या ठिकाणी करतायत. आपलं आजचं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक पंधरा, प्रशांत आत्मा विगतभी ब्रह्मचारी व्रते स्थिता मना संयम मच्चित्तो युक्त आसीत मत्परा. त्यावर भाषण करताना माऊली तीनशे नऊ क्रमांकाच्या वेळी सांगतात की आता दुजे हन होते की एकची हे आईते, ऐशिये विवंचने पुरते उरेचिना. जीव शिवामध्ये एकतत्वामध्ये विलीन होऊन जातो. नंतर जीवाशिवात द्वैत होतं की एकच एक असं अद्वैत स्वरूप सुद्धा स्वतः सिद्ध होत जातं. अशी वाटाघाट करण्यापुरताही वाव उरतच नाही. अहो द्वैत आहे किंवा अद्वैत झालं हा अनुभव सांगण्याकरता जीव कुठेतरी कुठं शिल्लक राहतो. स्वस्वरूपाचाच त्याला विसर पडून जातो महाराज. ब्रह्मतत्वाशी तो एक रूप असो ऐसा कोठे आठवची नाही, देहेची विदेही भोगू दशा. वाट्याला आलेलं कर्म तो कर्तव्य कर्म समजून भगवंताच्या इच्छेनं हे करायचं आहे. भगवंताने नियोजित आपल्याला त्या ठिकाणी केलेलं आहे, नियुक्त केलेलं आहे, म्हणून हे कर्म करायचे आहे. अशा सरळ सरळ हेतून कुठलंही कर्म तो करतो. कर्म करीत असताना त्या कर्मापासून निर्माण होणारं कर्मफळ याची तो कधीच अपेक्षा करत नाही. करीत असलेलं कर्म आणि त्यापासून उत्पन्न होणारं, निर्माण होणारं कर्मफळ हे दोन्ही तो भगवंत चरणी अर्पण करून टाकत असतो महाराज. आता दुजे हन होते की एकची हे आईते, ऐसे विवंचने पुरते उरेचिना. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.